राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. समतेचा व एकतेचा संदेश देत राजमाता जिजाऊ रथ 18 मार्च 2025 रोजी वेरूळ येथून सुरू झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र भ्रमण करत आज 21 एप्रिलला दुपारी 4 वाजता जामनेर शहरातील महाराणा प्रताप चौकात मराठा सेवा संघ जामनेर तालुक्याच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. महाराणा प्रताप चौकापासून ते शिवसृष्टीपर्यंत वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या व भजनाच्या गजरात जिजाऊ रथाची भव्य शोभायात्रा समस्त तालुकावासियांच्या उपस्थितीत काढण्यात आली. राजमाता जिजाऊ चौकामध्ये जिजाऊ रथाचे राज्य समन्वयक व संयोजक यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सोबतच सर्व तालुकावासियांचे संयोजकाच्या वतीने सौरभ खेडेकर यांनी जिजाऊ रथाचे महत्त्व स्पष्ट केले. आपल्या समाजासमोर मोठी आव्हाने उभी आहेत. जातीयवाद, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, धार्मिक आणि राजकीय उन्माद यासारख्या अनेक कारणांनी राजकीय सामाजिक एकता धोक्यात आली आहे. धार्मिक सलोखा दुभंगला आहे आणि समाजात मजबूत वीण विस्कटत चाललेली आहे. समाजामध्ये संशयाचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे समाजमन अस्वस्थ, संशयग्रस्त, असुरक्षित वाटत आहे. याचा थेट परिणाम आपल्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक व्यवस्थेवर होत आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी युवक, युवती, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शेतकरी, प्रौढ, महिला, पुरुष यांच्याशी संवाद साधण्यासाठी, समाजाला एकसंघ करण्यासाठी आणि राष्ट्र उभारणीच्या कार्यात बंधुभाव जपत आपल्या ऐक्याचा जागर घालण्यासाठी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथ 2025 अंतर्गत मराठा जोडो अभियान आयोजित करण्यात येत असल्याची माहिती दिली. मुख्य कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर जामनेर नगरीच्या प्रथम नागरिक माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई गिरीश महाजन यांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. जिजाऊ रथ यात्रेत जामनेर तालुक्यातील समस्त शिवप्रेमी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आलेले आहे. जिजाऊचं दर्शन घ्या. बाजूला शिवदान पेटी ठेवलेली आहे. या होणाऱ्या जिजाऊ सृष्टीवरील समाज उपयोगी कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे. या जिजाऊ सृष्टीसाठी प्रबोधनाबरोबरच सामाजिक एकोप्याचं काम प्रबोधन केलेलं आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे शेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत. आपण आला तर आपल्याला जिजाऊ सृष्टी पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे
आलेल्या सर्वांचं मराठा सेवा परिवाराच्या वतीने हार्दिक शुभस्वागत, हार्दिक शुभस्वागत. मान्यवरांना विनंती आहे, आपण लागलीच व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय शिवश्री सौरभ दादा खेडेकर, आदरणीय शिवश्री अर्जुनराव कणसुरे सर, आदरणीय शिवश्री.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्रांनो, जिजाऊ रथयात्रेचं या जामनेर शहरामध्ये
गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका.
विनंती करतो. टाळ्यांच्या गजरात सौरभ दादांचं जिजाऊ रथयात्रा. यानंतर रामजी उपाडे यांचं स्वागत मराठा विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन जिजाऊचं स्वागत करावं.
स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ साहेब, ज्या राजाने सर्वप्रथम आमच्यामध्ये स्वराज्याची जाण व स्वाभिमानाचं भान निर्माण केलं ते बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. बुधभूषण, सात शतक, नखशिखासारखे ग्रंथ संस्कृतमध्ये वयाच्या 16व्या वर्षी लिहिले व तत्कालीन व्यवस्थेला आदर्श राज्यसंहिता काय असते हे दाखवून दिलं ते छत्रपती संभाजीराजे यांच्यासह ज्या महापुरुषांनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलेल्या जीवांचं कल्याण व्हावं म्हणून आपल्या आयुष्याचं चंदन केलं त्या सर्व महामाता, महापिता, महापुरुषांना आपल्या सर्वांच्या साथीने अभिवादन व्यक्त करतो व माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. वेळ खूप कमी आहे, परंतु मागील 18 मार्च पासून संबंध महाराष्ट्रात वेरूळ येथून निघालेली जिजाऊ रथ यात्रा आज आपल्या जामनेर नगरीत येऊन पोहोचलेली आहे. संस्कृतीचा आदर्श दर्शन या आधी आपल्या जामनेर नगरीने संबंध महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे आणि हेच आज आपल्या उपस्थितांच्या साक्षीने आपण दाखवतोय. मित्रांनो, मला सांगायला आवडेल की या ठिकाणी उपस्थित कोणी एका जातीचा किंवा एका धर्माचा व्यक्ती नाही, तर सर्व बहुजन आहेत. कारण जिजाऊ रथ यात्रा हा उद्देश घेऊनच महाराष्ट्राभर फिरते. एक विशेष आपल्या या जिजाऊ रथ यात्रेमध्ये सौरभ दादा असतील, सुरेंद्र दादा असतील, यांना मला सांगायला आवडेल की एक ट्रेंड सध्या संबंध देशामध्ये चालू आहे की महापुरुषांचे फोटो जयंतीमध्ये घेतल्या जातात आणि त्या फोटोंना घेऊन फोटोशूट केला जातो, डान्स केला जातो, परंतु आमच्या सेवा संघाच्या सर्व मित्रांनी त्यावरती विचार केला की महापुरुषांना डोक्यावर घ्यायचं की महापुरुषांचे विचार डोक्यात घ्यायचे. म्हणून आपण बघत असाल, मागील एक तासापासून आम्ही महापुरुषांच्या नावांचा उल्लेख त्यांच्या विचारांनी केलेला आहे आणि त्यांच्या विचारांचा जागर करण्याचा एक छोटासा प्रयत्न मराठा सेवा संघ जामनेर परिवाराच्या वतीने केलेला आहे. जिजाऊ रथ यात्रा का कशासाठी यावर सर्व मान्यवर बोलणारच आहे. वेळेअभावी तुल्यबळ असे मान्यवर खाली उपस्थित आहेत. वेळेअभावी त्यांचा स्वागत सत्कार करता नाही आला. सेवा संघाच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो व मान्यवरांना इथून 5 वाजता जळगावचा नियोजित वेळ होता, परंतु इथंच तो वेळ झालेला आहे, म्हणून माझं प्रास्ताविक संपवतो व पुढील सत्र योगेश पाटील सरांकडे देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम जिजाऊचं अभिवादन करतो. सर्व बहुजन महामानव महानायकांना अभिवादन करून आज या रथयात्रेचा 35वा दिवस आहे आणि जामनेर येथील या रथयात्रेनिमित्त आयोजित सभेसाठी विचारपीठावर उपस्थित असलेले या रथयात्रेचे मार्गदर्शक आदरणीय तनपुरे सर, माझ्यासोबत सलग 45 दिवस हा प्रवास करत असलेले संभाजी ब्रिगेडचे माझे सहकारी डॉक्टर गजानन पारधी, उमाकांतजी उफाडे, आमचे शाहीर पाटील, विचारपीठावर उपस्थित सुरेंद्र पाटील, चंद्रशेखर आणि खाली आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमचे भाऊसाहेब आणि मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, इतर सर्व पक्षांचे व समविचारी संघटनांचे, पक्षांचे सर्वच मोठ्या संख्येतील उपस्थित असलेले सर्व जामनेरवासी, जमलेल्या माझ्या बहिणींनो आणि भावांनो, जिजाऊ रथयात्रा गेल्या 18 मार्च पासून वेरूळगडीपासून सुरुवात होऊन 1 मेला हिचा समारोप हा पुण्यामध्ये होणार आहे. ही रथयात्रा काढण्यामागे काही उद्दिष्ट, काही हेतू आम्ही ठेवलेले आहेत. या रथयात्रेची जी काही पुस्तिका आहे ती आपल्यापर्यंत निश्चितपणे आलेली आहे. वेळेचं भान लक्षात ठेवता सर्वच मुद्द्यांना मी पोहोचू शकणार नाही, परंतु काही प्रमुख जे काही मुद्दे आहेत त्यांना मी स्पर्श करेन आणि नंतर आपण या पुस्तिकेचं वाचन करून त्याच्यावर विचार करावा ही एक विनंती मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांना करतोय.
सर्वप्रथम जिजाऊ रथ यात्रा मराठा जोडो अभियान, तर मराठा म्हणजे काय याची व्याख्या मराठा सेवा संघाची स्थापना जेव्हा झाली त्याच वेळेस आदरणीय खेडेकर साहेबांनी मराठा सेवा संघाला जो काही अपेक्षित अर्थ मराठा या शब्दाचा आहे तो जातवाचक नाही, तर पंजाब सिंध गुजरात मराठा या अर्थाने जसा आपण राष्ट्रगीतामध्ये रोज मराठा या शब्दाचा उल्लेख करतो, तो जो काही अर्थ, त्याची व्याख्या, त्याची व्याप्ती जी राष्ट्रगीतात आलेली आहे तोच अर्थ मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रात जो राहतो, जो मराठी बोलतो तो मराठा या अर्थाने हा सगळा जो काही आपला 18 पगड जाती, मुस्लिम समाज, दलित समाज, हा जो काही सगळा आपला वर्ग आहे बहुजन समाजाचा, तो जसं शिवरायांच्या सैन्याला मराठ्यांचं सैन्य म्हणून संबोधलं जायचं, त्याच्यामध्ये जात नव्हती, त्या अंगाने हा समस्त बहुजन समाज मराठा या शब्दाशी जोडणे आणि पुन्हा हा मराठा समाज इतरांशी जोडणे या प्रकारचा एक हेतू घेऊन या मराठा जोडो अभियानाची आम्ही सुरुवात केली. आणि मला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की ज्या दिवशीपासून या रथयात्रेचा शुभारंभ झाला त्या दिवशीपासून या महाराष्ट्रातील प्रत्येक जात घटकांनी, अगदी माळी समाज असेल, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, या सर्वांनी ज्या उत्साहात या रथयात्रेचं स्वागत चौका चौकामध्ये केलं, स्वागत केलंच केलं, परंतु स्वतः सहभागी झाले याचं हे द्योतक आहे. ज्या भावनेने ही आम्ही रथयात्रा काढली या महाराष्ट्रामध्ये जे काही अशांत करण्याचा प्रयत्न काही चालू आहे तो पुन्हा एकदा आपल्याला शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधारेतून गुंफून एक शांततेचं वातावरण तयार करणं हे या रथयात्रेचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून जो काही समाज या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा बहुसंख्य आहे तो मराठा समाज जर शांत राहिला तर इतर समाजालाही आपल्या सोबत येऊन आपली प्रगती साधता येईल, हा हेतू या रथयात्रेच्या माध्यमातून आहे. आणि म्हणून इतर समाजही या रथयात्रेकडे अपेक्षेने बघत आहे, त्यात सहभागी होत आहे, हे निश्चित यश या रथयात्रेचं आहे. तेव्हा शांततेचं वातावरण हे केवळ प्रबोधनाच्या माध्यमातून आपण तयार करू शकतो आणि म्हणून या विचारधारेचा प्रचंड जागर या महाराष्ट्रामध्ये या रथयात्रेच्या माध्यमातून सुरू आहे. नव्याने जे काही प्रश्न आपल्या समोर आलेले आहेत, प्रबोधन हा हेतू या रथयात्रेचा निश्चितपणे आहे, परंतु नवीन बदलत्या काळामध्ये आज जागतिकीकरण असेल, खाजगीकरण असेल, जे काही नवीन आव्हानं आपल्या मराठा बहुजन समाजासमोर उभी राहिलेली आहेत त्याच्याबद्दलही समाजाला अवगत करणे आणि त्याची काय उत्तरं आहेत हेही समजून सांगणे हा या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही एक हेतू ठेवलेला आहे. आज आपण सगळेच जण शहरात तरी राहत असलो तरी ग्रामीण भागाशी आपण संपर्कात आहोत. आज जी काही परिस्थिती आहे, आज युवकांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, युवकांच्या लग्नाचा मोठा प्रश्न आहे. आज युवकांची लग्न व्हायला तयार नाही, झालेली लग्न टिकायला तयार नाही. बेरोजगारीचा प्रचंड मोठा प्रश्न आज आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे आज आरक्षणाच्याही माध्यमातून ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या वेगवेगळ्या जात घटकांकडून होत आहेत, त्याच्यामुळे जाती जातीमधला संघर्ष, जाती जातीमधला तणाव हा वाढलेला आहे. प्रत्येकजण एक दुसऱ्याकडे संशयाने बघायला लागलेला आहे. त्याच्यामुळे या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही जरी मराठा